माझे जे ग्रह आहे ते इथं गिरीश भाऊंच्या कार्यक्रमाला आल्यानंतर जरा जाण्यामध्ये अडचण निर्माण झाल्यावर जरा माझे ग्रह चांगले होतात असं मला वाटायला लागले. तेव्हा आता बघू, आता इथून गेल्यानंतर वेगळं काय अजून हे निधी वगैरे नाही, नाही निधी वगैरे पुढचं काय नको, नाही तर माझा इथंच काटा निघायचा कुठे. मिळाले तेवढं भरपूर आहे. आणि आपले नेते देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे समाधानानं काम करतोय. पण आता सगळ्यांना माहित आहे, सगळे आता मंगेश भाऊ येत आहेत, मामा येत आहेत, प्रत्येकजण माझ्याकडे येतो, काय आता काय यंदा देत आहे का नाही, यंदा देत आहे का नाही. सगळ्यांना वाटतं हे बांधकाम मंत्री आहेत म्हटल्यावर रस्ते पूल वगैरे, पण थोडं कामं जरा लांबली आपली, त्यामुळं आता इथं आलं म्हटल्यावर थोडं भाऊंनी आता CM साहेबांना सांगावं की राजांना थोडा जास्त निधी सार्वजनिक बांधकाम विभागाला देऊन टाका, म्हणजे मंगेश भाऊंना आणि मामांना त्यातला हिस्सा जो काय असेल तो लगेच वाटून टाकतो मी.